मित्रांनो नमस्कार, आरोग्य बीट्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय हा असा आहे जो आज लाखो लोक शांतपणे सहन करत आहे. हातापायाला मुंग्या येणं, बधीरपणा, जळजळ, पाय उचलताना जड वाटणं, अचानक पायाला गोळे येणं किंवा कमरेपासून टाचेपर्यंत सतत झिणझिण्या येत राहणं. बरेच लोक हे वाढत्या वयाचं लक्षण समजून दुर्लक्ष करतात, तर काही जण दिवसेंदिवस पेनकिलर घेत राहतात. पण खरं सांगायचं तर हा त्रास नॉर्मल नाहीये. हे सगळे संकेत आपल्या शरीरातील नसा कमजोर झाल्याचे किंवा त्यांच्यावर दाब पडत असल्याचे असतात आणि वेळेत ह्याकडे लक्ष दिलं नाही तर हाच त्रास पुढे जाऊन मोठ्या आजाराचं रूप घेऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत की नसा दुखण्यामागचं मूळ कारण काय असतं, रक्तपुरवठा आणि नसांमधला अडथळा कसा तयार होतो आणि फक्त गोळ्यांवर अवलंबून राहणं धोकादायक का ठरू शकतं. महागड्या तपासण्या, एम आर आय किंवा ऑपरेशनच्या आधी आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी दोन सोपे पण अतिशय प्रभावी घरगुती उपाय, ज्यांनी डोक्यापासून ते पायापर्यंतच्या नसांवरचा दाब कमी होऊ शकतो आणि नैसर्गिक पद्धतीने आराम मिळू शकतो. एक उपाय आतून घ्यायचा आहे आणि दुसरा बाहेरून शेक स्वरूपात. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हो, जर तुम्ही आरोग्य Beats हे आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आरोग्याची माहिती मिळतेच, औषधांची सवय नाही. आपल्या शरीराच्या आत एक अतिशय सूक्ष्म पण कमालीचं महत्त्वाचं जाळं कार्यरत असतं आणि ते म्हणजे नसा. मणक्यापासून बाहेर पडणाऱ्या हजारो नसांमधूनच आपल्या खांद्यांपासून हातापर्यंत, कमरेपासून पायांच्या टोकापर्यंत रक्तपुरवठा, हालचाल आणि संवेदना पोहोचवल्या जातात. अगदी घरातील वायरिंग सारखंच हे संपूर्ण स्ट्रक्चर असतं. एक तार जरी कमजोर झाली, तुटली किंवा तिच्यावर जास्त दाब आला तरी संपूर्ण यंत्रणा बिघडते. त्याचप्रमाणे ह्या नसांवर जर सतत ताण, दाब किंवा सूज येऊ लागली तर त्या योग्य पद्धतीने संदेश वाहून नेऊ शकत नाही. परिणामी नसा दुखू लागतात, आखडतात आणि हळूहळू त्यांची कार्यक्षमता कमी होत जाते. याच अवस्थेमध्ये हातापायांना मुंग्या येणं, सुन्नपणा, बधीरपणा किंवा कधीकधी असह्य जळजळ जाणवू लागते, विशेषतः तळहात आणि तळपायामध्ये. ही नसांची कमजोरी केवळ वेदनापुरती मर्यादित राहत नाही, तर ती आपल्या दैनंदिन हालचालींनाही अडथळा आणते. अनेक लोक सांगतात की बराच वेळ एका जागी बसल्यानंतर अचानक उभं राहिलं की पाय जड वाटतात, पाय उचलायला त्रास होतो किंवा चालताना कमरेपासून थेट टाचेपर्यंत सतत मुंग्या येत राहतात. झोपेत अचानक पायाला तीव्र गोळे येणे, टाचा, पोटऱ्या, गुडघे किंवा मांड्यांमध्ये खोल आतपर्यंत जाणारी वेदना होणं हे सगळे संकेत नसांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे दिसून येतात. काही वेळा ही वेदना इतकी तीव्र असते की चालणं, उभं राहणं किंवा शांत झोप घेणं सुद्धा कठीण होऊन जातं. म्हणूनच अशा लक्षणांकडे थकवा किंवा वयाचा परिणाम म्हणून दुर्लक्ष न करता शरीर आपल्याला देत असलेल्या या इशाऱ्यांना वेळेत समजून घेणं आणि नसांची ताकद टिकवण्यासाठी योग्य पावलं उचलणं हेच दीर्घकालीन आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं ठरतं.
बहुतेक वेळा हातापायांची जळजळ, मुंग्या, बधिरपणा किंवा खोल आतपर्यंत जाणारी वेदना यामागे दोनच मूळ कारणं असतात आणि ती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं कारण म्हणजे शरीरात रक्ताचा पुरवठा नीट न होणं, म्हणजेच पुअर ब्लड सर्क्युलेशन. जेव्हा रक्त नीट फिरत नाही तेव्हा नसांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण तत्व पोहोचू शकत नाही आणि त्या हळूहळू कमजोर होऊ लागतात. दुसरं मोठं कारण म्हणजे नसांवर पडणारा दाब किंवा ब्लॉकेज. वय वाढल्यावर पडणं, उठणं, सतत एकाच पोझिशनमध्ये बसणं किंवा शरीरातील वातदोष वाढणं यामुळे हा त्रास वाढू शकतो. त्यातच कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि विशेषतः व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची कमतरता असेल तर नसांची ताकद आणखीनच कमी होते आणि वेदना तीव्र स्वरूपामध्ये जाणवू लागतात. अशा वेळी फक्त वेदना कमी करण्यासाठी पेनकिलरवर अवलंबून राहणं हा उपाय नसून तो समस्येला तात्पुरता झाकण्याचा मार्ग ठरतो. सतत पेनकिलर घेत राहिल्याने बाहेरून बरं वाटू शकतं, पण आतल्या आत मूळ आजार दाबला जातो आणि हळूहळू वाढतच जातो. याचा परिणाम किडनी आणि लिव्हरवर होऊन पुढे अजून वेगळे गंभीर त्रास सुरू होण्याची शक्यता असते. मग नेमकी कोणती नस दाबली गेली आहे हे शोधण्यासाठी एम आर आय सारख्या तपासण्या, त्यानंतर ऑपरेशन आणि त्यासाठी लागणारा हजारो लाखोंचा खर्च, हे सगळं प्रत्येकालाच परवडेल असं नसतं. शिवाय अनेक वेळा ऑपरेशन करून सुद्धा पूर्ण आराम मिळतोच असं नाही. मित्रांनो, असा अनुभव बऱ्याच रुग्णांचा आहे. म्हणूनच कोणत्याही महागड्या तपासण्या किंवा उपचारांकडे धाव घेण्याआधी शरीराला समजून घेणं आणि योग्य पद्धतीने मूळ कारणावर काम करणं अत्यंत गरजेचं ठरतं. आज सांगितले जाणारे साधे पण परिणामकारक घरगुती उपाय, एक आतून शरीराला पोषण देणारा आणि दुसरा विशिष्ट पद्धतीचा शेक, हे जर अगदी सांगितल्याप्रमाणे काटेकोरपणे केले तर डोक्यापासून पायापर्यंत नसांवरील दाब कमी होऊन त्यांना मोकळेपणा मिळण्यास नक्कीच मदत होऊ शकते आणि हाच खरा शाश्वत दिलासा देणारा मार्ग आहे. नसांच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर सर्वप्रथम त्यांच्यावर अनावश्यक दाब पडणार नाही ह्याची खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं ठरतं. आजकालच्या जीवनशैलीमध्ये आपण तासनतास एकाच जागी बसून काम करतो, मोबाईल किंवा लॅपटॉप समोर वाकून राहतो आणि ह्या सवयी नकळतपणे नसांवर ताण निर्माण करतात. त्यामुळे शक्य तितकं एका पोझिशनमध्ये जास्त वेळ बसणं टाळावं. दर अर्ध्या एका तासाने उठून थोडं चालून यावं किंवा बसल्या जागीच हलकं स्ट्रेचिंग करावं. हात, पाय आणि पाठीचे स्नायू नियमितपणे ताणले गेले तर नसांमधील लवचिकता टिकून राहते आणि ब्लॉकेज होण्याची शक्यता कमी होते. रोज किमान पंधरा मिनिटं स्वतःसाठी काढून योगासनं, सूर्यनमस्कार, भुजंगासन किंवा सर्वांगासन यांसारखे सोपे व्यायाम केल्याने संपूर्ण शरीरातील मसल्स आणि नर्व्हस सिस्टीम मजबूत बनते. झोपताना अतिशय उंच किंवा खूप कठीण उशी वापरणं टाळावं, कारण सर्व नसा मणक्यापासूनच निघतात आणि मणक्याचा चुकीचा पोश्चर नसांवर थेट परिणाम करतो. बसताना, चालताना किंवा उभं राहताना पाठीचा कणा ताठ ठेवण्याची सवय लावली तर नसांवरील ताण लक्षणीयरित्या कमी होतो आणि दीर्घकाळ त्रास होण्यापासून बचाव होऊ शकतो.
वय वाढल्यावर शरीरामध्ये वातदोष वाढणं, वारंवार प्रवास किंवा आहारामध्ये पोषण तत्वांची कमतरता यामुळे मणक्यांची झीज सुरू होते आणि दोन मणक्यांमधील नैसर्गिक गादी पातळ होऊ लागते. ही गादी कमी झाली की मणके एकमेकांवर घासले जातात आणि त्यामधून जाणाऱ्या नसांवर दबाव येतो, ज्यामुळे अचानक विजेचा झटका बसल्यासारखी भावना, मुंग्या, सुन्नपणा किंवा हातापायामध्ये चमक जाणवते. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी समूहातील पोषक घटक पुरेशा प्रमाणात असणं अत्यावश्यक आहे. दररोज एक दोन चमचे भाजलेले तीळ किंवा जवस खाल्ल्याने हाडं आणि नसांना पोषण मिळतं, तसेच शरीराची ताकद देखील वाढते. संतुलित आहार, योग्य व्यायाम आणि योग्य पोश्चर ह्या तिन्ही गोष्टी सातत्याने पाळल्या तर मणक्यांची झीज कमी होण्यास मदत मिळते आणि नसांवरील घर्षणही कमी होतं. पुढे सांगितलेले सविस्तर उपाय आणि शेवटी दिलेला खास उपाय जर अचूकपणे अंमलात आणला तर नसांमध्ये मोकळेपणा येऊन शरीराला हलकं आणि आरामदायी वाटण्यास नक्कीच मदत होऊ शकते. नसांच्या त्रासावर काम करताना सर्वात आधी वातदोष कमी करणं, नसांमधील अडथळा हलका करणं आणि रक्तपुरवठा सुरळीत करणं फार महत्त्वाचं असतं. यासाठी पहिला आणि अतिशय प्रभावी उपाय म्हणजे विशिष्ट प्रकारचा गरम शेक. हा शेक शरीराला पटकन आराम देतो आणि अनेकदा पहिल्याच दिवशी फरक जाणवायला लागतो. सलग पाच ते सात दिवस हा उपाय करता येतो. यासाठी एका टबमध्ये घोट्यापर्यंत पाय बुडतील इतकं गरम पाणी घ्यायचं. पाणी इतकं गरम घ्यायचं की पायाला चांगला शेक बसेल पण सहन देखील होईल. या पाण्यामध्ये दोन महत्त्वाचे घटक घालायचे आहे. मित्रांनो, पहिला घटक म्हणजे शुद्ध भीमसेनी कापूर. हा कापूर पारदर्शक, सुगंधी आणि सहज ठेचता येणारा असतो. त्याची साधारण एक चमचा पावडर करून पाण्यात मिसळायची. दुसरा घटक म्हणजे लिंबू. मध्यम आकाराचा एक लिंबू चिरून त्याचा रस आणि साल दोन्ही पाण्यामध्ये टाकायचे. लिंबाच्या सालीतही औषधी गुणधर्म असतात जे वात कमी करून रक्ताभिसरण सुधारायला मदत करतात. या पाण्यात पाय दहा ते पंधरा मिनिटं ठेवून शेक घ्यायचा. हा शेक संध्याकाळी, रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी उठल्यावर ज्यावेळी त्रास जास्त जाणवतो त्यावेळी घेता येतो. गरज भासल्यास दिवसातून दोन वेळाही घेऊ शकता. हा शेक घेतल्यानंतर एक महत्त्वाची काळजी घ्यावी लागते. पाय लगेच थंड फरशीला लागू देऊ नका. शेक झाल्यावर लगेच सॉक्स घालणं अत्यावश्यक आहे, कारण थंडी लागली तर वात पुन्हा वाढू शकतो आणि मोकळे झालेले अडथळे परत घट्ट होण्याची शक्यता असते. अनेक लोक हा एक छोटासा नियम पाळत नाही आणि मग अपेक्षित फायदा कमी मिळतो. त्यामुळे शेक घेतल्यानंतर किमान काही तास पाय उबदार ठेवण्याचा प्रयत्न करा. नियमितपणे हा उपाय केल्यास पायांची जळजळ, मुंग्या, सुन्नपणा, टाचा पोटऱ्यांचे दुखणे आणि रात्री अचानक येणारे गोळे यामध्ये हळूहळू पण ठोस आराम मिळतो. विशेषतः ज्यांना चालताना पाय जड वाटतात किंवा झोपेतून उठल्यावर काही क्षण पाय सुन्न झाल्यासारखे वाटतात, अशा लोकांसाठी हा शेक फार उपयोगी ठरतो. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे लसणाचे सेवन. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं एक शक्तिशाली घटक असतं जे शरीरातील सूज आणि वेदना कमी करतं, रक्त पातळ करून रक्तपुरवठा वेगवान करतं आणि मेंदू आणि नसांना बळ देतं.
लसूण उष्ण आणि तीक्ष्ण गुणधर्माचा असल्यामुळे वाढलेला वातदोष पटकन कमी करायला मदत करतो. हा उपाय कसा करायचा तर सलग एकवीस दिवस सकाळी उपाशीपोटी देशी कच्च्या लसणाच्या एक ते दोन पाकळ्या व्यवस्थित चावून खायच्या. ज्यांना थेट लसूण खाणं कठीण वाटतं त्यांनी थोडासा सेंद्रिय गूळ त्यासोबत घेऊ शकता. मित्रांनो, त्यानंतर फक्त दोन घोट कोमट पाणी प्यायचं आणि किमान एक ते दोन तास काहीही खायचं प्यायचं नाही. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर गरज वाटल्यास दहा ते पंधरा दिवसांचा गॅप देऊन पुन्हा करता येतो. पण मित्रांनो, ज्यांना खूप उष्णतेचा त्रास होतो, मूळव्याध, फिशर किंवा पित्ताचा त्रास आहे त्यांनी हा उपाय टाळलेलाच बरा. जर लसूण घेणं शक्य नसेल तर त्यास ताकदीचा आणि सुरक्षित असा पर्याय म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर म्हणजेच मोरिंगा पावडर. ही पावडर किंवा तिच्या टॅबलेट्स आजकाल सहज उपलब्ध आहे. Moringa calcium, iron, vitamin B समूह आणि इतर अनेक सूक्ष्म पोषक घटकांनी भरलेली असते. त्यामुळे नसांची कमजोरी, सूज, वेदना, ब्लॉकेज यावरती अतिशय प्रभावीपणे काम करते आणि शरीरामध्ये एक वेगळीच तरतरी निर्माण करते. सलग तीन महिने सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यासोबत एक चमचा मोरिंगा पावडर किंवा एक दोन टॅबलेट्स घेतल्यास उत्तम फायदा दिसून येतो. हे सर्व उपाय नियमित व्यायाम, संतुलित आणि पोषक आहारासोबत केले, तसेच भीमसेनी कापूर, लिंबूचा शेक आणि लसूण किंवा मोरिंगा यांचं सेवन शिस्तबद्धपणे केलं तर नसांचे अडथळे कमी होऊन शरीरामध्ये हलकेपणा, ताकद आणि स्थिर आराम नक्कीच जाणवेल. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.